उद्धाराचं साधन आहे हो नाम. आणि देवापेक्षा अधिकार मोठा संतांचा आहे. बघा बरं का, देवापेक्षा अधिकार मोठा संतांचा नसता तर देवाने संतांच्या घरी काम केली नसती. उंच नीच काही नाही. आता तर संत सगळ्या संतांचं बघा वर्णन आहे. कुठल्याही संतांची चाकरी देवानं केली नाही असा संत नाही. तशी मामांची सुद्धा चाकरी केली बरं का. मेंढ्या राखण्याकरता देव वर्षातून एकदा येत असतो, कार्तिक आषाढी वारी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी. त्याची आख्यायिका काय, मला वेळेचं बंधने लक्ष द्या. मामांच्या चरणामध्ये लाभ आहे. तुकोबारायांनी प्रथम सांगितलं किती लाभ आहे, किती लाभ आहे, उत्तम असा लाभ आहे. आता मामांच्या चरणामध्ये लाभच का हो का, तर जगाच्या पाठीवर तुमच्या आमच्यावरती संत महात्म्यांनी स्वार्थ प्रेम करतात, सगळे प्रेम करतात. ऐका, तुम्ही ऐकून ऐकून कंटाळा आला असेल तुम्हाला श्राद्धाच्या कीर्तनात एकदाच आहे, गोड जगा. पहिली गोष्ट मेल्यानंतर सोबत येते कर्म, दुसरी गोष्ट पुण्य. पाप का नाही येत मग? हे कलियुग आहे. पहिला काय होता, एखाद्या माणसाने पाप केलं त्याच्या नातवाला भोगा यायचं. हे कलियुग आहे, इथं जो करेल तोच भोगेल. म्हणून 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 कर्म चांगलं ठेवा, पाप इथं करून भोगायचं, पुण्य माणसाच्या सोबत आहे. तिसरी गोष्ट पवित्र तुळशीची माळ, कंठी मिरवा तुळशी, व्रत करा एका. असं म्हणता आलं नसतं का? महाराज की जय. बोलो रे बाई सब संतन की जय. हर हरे अवधूत चिंतन श्री गुरुदेव. बोला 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 मामाच्या नावाने, बोला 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 मामाच्या, बोला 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 मामाच्या नावाने. अशा गोड प्रेमानं भगवंताचं नाव घ्या आणि जीवनाचा उद्धार करा, असा संतांचा उपदेश. माझा बाळू मामा आदमापूरचा राजा, माझा बाळू मामा आदमापूरचा राजा, माझा बाळू मामा
आदमापूरचा राजा माझा बाळू मामा, आदमापूरचा राजा माझा बाळू मामा, आदमापूरचा राजा माझा माझा बाळू मामा,
आदमापूरचा राजा माझा बाळू मामा, आदमापूरचा राजा माझा बाळू मामा, आदमापूरचा राजा माझा बाळू मामा, आदमापूरचा राजा माझा बाळू मामा,
आदमापूरचा राजा माझा बाळू मामा, आदमापूरचा.
वा, घ्या हात खाली आता.
हुशार लोक आहेत का? अशा गोड प्रेमाने माझ्या मामाचं नामस्मरण करा, चिंतन करा. मामा सेवेला फळ देतातच, मामा जीवनाचा उद्धार करतात. दो चाकरी नवे नवे मामांची ताकद एवढी सांगू ताक मी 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 माझं कधी मोठे पण सांगत नाही. मी मामांचा उद्धार, मामांच्या सेवेचा लाभ सांगत असतो. अवघे पाच मिनिटं घेणार आहे, सर्वांनी जागेवरती बसा. सेवा आहे. मुळात मुळात तुम्ही ज्ञानोबाराया तुकोबाराया आधी करून सकल संत महात्म्यांची सेवा करा, तीच माझ्या पांडुरंगाची पांडुरंगाची सेवा करा, तीच सकल संतांचे. आज या मामांच्या दरबारामध्ये तुम्ही मामांची सेवा करा, तीच पांडुरंगाचे पांडुरंगाची सेवा करा, तीच मामाचे. मुळात पांडुरंगाला आवडते ती म्हणजे संतांची सेवा. अभंगाचा शेवटचं चरण तुका म्हणे संत सेवा.
तुका म्हणे संत सेवा, तुका म्हणे संत सेवा. देवा उत्तम.
मनविता त्यांचे दास, मनविता त्यांचे दास,
मनविता त्यांचे दास, मनविता त्यांचे दास. मनविता त्यांचे दास, मनविता त्यांचे दास.
दास मनविता त्यांचे दास मनविता त्यांचे दास. मनविता त्यांचे दास मनविता त्यांचे दास. मनविता मनविता त्यांचे दास.
तुका म्हणे संत सेवा हेचे देवा उत्तम मनविता त्यांचे दास पुढे या सौरीण असो. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा, संतांचा अधिकार, संतांचं कार्य, संतांचा जीवनामध्ये लाभ व्यक्त करणारा अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा. आता या अभंगाचा असाच भाव अर्थ असेल असं माझं मुळीच मत नाही. प्रत्येक कीर्तनकार, प्रत्येक वक्ता आपापल्या बुद्धीनुसार अभंग सोडण्याचा प्रयत्न कर. आणि मुळात चरणी दंडवत सकल संत महात्मे तथा श्री संत सद्गुरु बाळूमामा चरणी दंडवत वाणीला आरंभ. तुकाराम तुकाराम.
आता उठावेसे मना येत नाही नारायण. तुका म्हणे भोग गेला युवा गेला. आता उठावेसे मना येत नाही नारायण. करोनी आरती आता ओवाळू श्रीपती. आज पुरले नवस धन्य काळ हाती.
पंक्तीचे मानकरी, पंक्तीचे मानकरी कोणाची त्यांनी पुढे यायचं आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने. गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुख करता दुःख करता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर वटी सिंदुराची कंठे झळके
मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्ना खचित परात गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे तोवरा, रोजून पोरी चरणी गागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्र कुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपावे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा, पावे जीवलगा. जय देव जय देव. योगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखमाई दिश दिव्य शोभा, पुंडलिकाचे भेटी परब्रह्मा देगा, चरणी वाहे भीमा उत्तरी जगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरे पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव.
चरणे वेणू नाद अनुचंद्र बाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सगळा, ओवाळू तो राजा विठोबा सावळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरे पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव.
ओवाळू आरत्या कुरवंड येती, चंद्रभागे मधी सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावाजीती.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरे पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव.
आषाढी कार्तिकी भक्त जनेती, ओ साधू संत करती, दर्शन वेळा मात्र तया होय मुक्ती, केशवाची नामदेव महादेवाची नामदेव भावे ओवाळती. जय जय
जय देव जय देव जय मंगल जय पांडुरंगा हरे पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती ओ बाळू कैवल्य धामा. जय देव जय देव. मानव धर्माचा उद्धार झाला, अवसंग बालपणी त्याने चमत्कार केला, बस्तीचे दर्शन भोजन थाळीला. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. मेंढ्या राखीत उन्हातानात, मुक्या प्राण्यावर अपार प्रीत, नीतीने वागावे कमी नाही होत, उन्वताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्यांनी तत्व पाहिले, अवघड विहिरीचे पाणी पाजता, प्रसन्न होऊन आशीर्वाद देता. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. दीन दुबळ्याला मामा रक्षितो, पुत्रिकेला मामा संतान देतो, अनारोग्याला औषध होतो, भंडाऱ्याचा महिमा वर्णा वाचितो. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. शीतलावर मामांची सत्ता, जैती वचन आपुल्या भक्ता, आदमापूर क्षेत्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. आणि लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, आनंद भोजन भावे ओवाळीन वनेन तमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधू सखा तुमेव, तुमेव विद्या द्रविण देव, तुमेव सर्व मोदे देव. ऐन वाचा मच्छिंद्र वा पूजा तरावा परतो सभा करोणी यज्ञं जगरा बनतनी नारायण ज्योती समरप्रिया कास्तम केशवम राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधरम माधवम जानकी नायकम रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा बाळू मामा हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे मामा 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा मामा हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा मामा हरे हरे. हरे बोला पुंडलिक वरद श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु गुरु मुळे महाराज की जय. श्री हलसिद्धनाथ महाराज की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावाने, मायाकाच्या नावाने, माळिंगरायच्या नावाने, काशीलिंगाच्या नावाने, हरुबाईच्या नावाने, बाळूमाच्या नावाने, बोला बोला बाळूमाच्या नावाने, बोला बोला बाळूमाच्या जयानंद नावाने, बोला बाळूमाच्या कृष्णा राजा रोड्याच्या नावाने, बोला बोला बाळूमाच्या नावाने. आणि महिलांचं दर्शन झाल्याशिवाय पुरुषांनी कुणीही उठायचं नाही माऊली. मेंढके बंधू देवाला जातील, देवाला बसल्याच्या नंतर ना देवाचा निवद जाईल मेंढके बंधूंना, त्यावेळेस महिला भक्तांना उठवलं जाईल. जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत कुणीही उठायचं नाही दर्शनासाठी. बोला बोला बाळूमाच्या नावाने, बोला बोला बाळूमाच्या जयानंद नावाने, बोला बोला बाळूमाच्या कृष्णा राजा रोड्याच्या नावाने, बोला बोला बाळूमाच्या नावाने, जय बाळूमामा. चला मेंढके बंधूंनी सर्वांनी प्रसादाला बसून घ्यायचं आहे. तसेच गावकरी तरुण भक्त, गावकरी तरुण भक्तांनी वाढायची सेवा करायची आहे माऊली. गावकरी तरुण भक्तांनी वाढण्यासाठी जायचं आहे.
मामाच्या तळावरील चाललेला हा स्वयंपाक अर्थात भंडारा. तन मन आणि धन या न्यायाने सेवा करणारे भाविक भक्त बघितलं का? कुणी वाढण्याची सेवा, कुणी स्वयंपाक बनवण्याची सेवा, अशी एकंदर श्रद्धा भक्ती भाव तिथं देव या न्यायाने हे चाललेला सेवा भाव. रामकृष्ण हरी. Aappa Maharaj Narute या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे आणि हृदयापासून हृदयापर्यंत प्रेम करणाऱ्या माझ्या रसिक मायबापांच्या चरणी सादर प्रणाम. एकंदर बाळूमामाच्या तळावरील वाघा क्रमांक पंधरा लालखंड या ठिकाणचं संपूर्ण दिग्दर्शन आणि डायरेक्शन मी आपणाला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे.
चला माऊली, दर्शन भंडारा लावलं की ना दर्शन हात जोडायचं आणि पुढे सरकायचं पटापटा, तर लवकर उरकतेली माऊली.
तरी एकंदर आपणाला हा व्हिडिओ आवडल्यास आपण माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि वाढपी भक्तांनी महिलांची पंगत पूर्ण झाल्याशिवाय पुरुषांना पतोळी टाकायची नाही.
धन्यवाद.
दर्शनच्या लाईन मध्ये भंडारा कोणी मागू नका माऊली. प्रसाद घेऊन घरी जायच्या टायमाला भंडारा घेऊन जावा. चला पुढे, चला पुढे चालत राहायचंय माऊली, पटापटा पुढे चालत राहायचंय.